shirdi शहरातील सामाजिक कार्यकर्ते व shirdi शहर नाभिक संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री नवनाथभाऊ विश्वासराव यांची कन्या संज्ञा नवनाथ विश्वासराव हिचा जपान येथील आंतरराष्ट्रीय कंपनी ओपन अप या कंपनीमध्ये निवड झाली आहे. संज्ञा ही लहानपणापासूनच हुशार होती. संज्ञा ही संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करत असताना कॉलेज कॅम्पसमध्ये जपान येथील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तिची निवड होऊन तिला जॉईनिंग लेटर देण्यात आले आहे. ती जपान येथील कंपनीत नोकरीला जाणार हा shirdi व जिल्ह्याच्या वतीने मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे. ही निवड झाल्यानंतर विविध स्तरातून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. shirdi येथे रामनवमी उत्सवानिमित्त शिर्डीतील रामनवमी उत्सव कमिटी व shirdi ग्रामस्थांच्या वतीने तिचा भव्य असा सत्कार करण्यात आला. तिला पुढील वाटचालीसाठी सकल नाभिक समाज व राष्ट्रीय नाभिक एकता महासंघाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
ते टॉर्च नाही का? मी विश्वासराव संज्ञा नवनाथ अ, नवनाथ विश्वासराव यांची कन्या. मी आत्ता संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये आहे, थर्ड थ तिसऱ्या वर्षाला. तर मला आता आत्ता सांगण्यात अतिशय आनंद होतो आहे की मी जपानमध्ये सिलेक्ट झाली, ओपन अप कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी तिथे. तर आत्ता माझी सहा महिन्यासाठी ट्रेनिंग आहे पुण्यामध्ये. तर सहा महिन्याची ट्रेनिंग झाल्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये माझं जपानमध्ये अ, मी जपानमध्ये जाईल. आणि मला आत्ता असं प्राऊड फील होतं आहे की मी माझ्या पप्पांचं नाव इथपर्यंत घेऊन आले आणि ते एक पिग्मी एजंट आहे पतसंस्थेचे. सो म्हणजे असं हिस्ट्रीमध्ये आमच्या लाय आमच्या फॅमिलीमध्ये तर हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच मी असं कुठेतरी बाहेर चालली, आउट ऑफ इंडिया. तर मला खूप अ, अतिशय प्राऊड फील होतं आहे आणि माझ्या घरच्यांना पण माझ्यावर खूप प्राऊड फील होतं आहे. Thank you.
आपल्या shirdi गावच्या दोन कन्या संज्ञा विश्वासराव आणि संस्कृती तांबे या दोघींची जपान येथे नोकरीसाठी निवड झाली आहे. संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजचे ह्या दोन्ही विद्यार्थी अतिशय हुशार आणि कष्टाळू, अतिशय अभ्यास प्रामाणिकपणे अभ्यास करून यांनी हे यश गाठलं आहे.
हॅलो, तो माझी विनंती आहे, विजेत्यांचे नंबरही जाहीर करतोय, परंतु नंबर आता जाहीर करत नाहीये.
आपल्या shirdi शहरातून प्रथमच ह्या मुली जपानला जात आहे. जपानमध्ये मोठ्या पगाराची नोकरीवर त्यांची निवड झाली आहे.
सो ज्यांचे नंबर गेलं त्या सर्व संभाजी महाराजांची भूमिका सादर करणाऱ्या टोकन नंबरला विनंती आहे, त्यांनी स्टेजवरती यायचंय.
मी shirdi ग्रामस्थांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने, shirdi रामनवमी उत्सव समितीच्या वतीने या दोन्ही मुलींचं अभिनंदन करतो.
तर यातील पाच नंबर आहेत तो विसेचनार्ह आहे आणि तीन जे आहेत ते फर्स्ट, सेकंड, थर्ड असं आहे.
तसेच या दोन्ही मुलींमुळे बाकी आणखी मुली प्रेरणा घेतील आणि प्रेरणा घेऊन आणखी उंच भरारी घेतील असं मला वाटतं. कालच shirdi ग्रामस्थांच्या वतीने व रामनवमी उत्सव समितीच्या वतीने त्यांचा रामनवमी उत्सव समितीच्या स्टेजवर सत्कार करण्यात आला आहे आणि अनेक मुलींनी त्यामध्ये प्रतिक्रिया दिल्या की आम्हालाही यामध्ये कसं जाता येईल, पुढे पुढे भविष्यात आपल्याला कशा नव्या नव्या वाटा शोधता येतील यासाठी प्रयत्न करण्याची मान्य केलं आहे आणि यासाठी त्या दोन्ही मुलींनी त्यांना मार्गदर्शन करावं असं मला वाटतं.
नंबर आपण वरती आल्यावरती सांगूयात. सुरुवातीला सर्व जे पाच जण आहेत त्यांना आपण स्टेजवरती बोलून घेऊयात. तर यातील एक नंबर असणार आहे सत्तावीस. नंबर सत्तावीस हा एक विजेता झालेला आहे. त्यानंतर नंबर इलेव्हन, अकरा नंबर. मागणं एंट्री करण्यापेक्षा पुढनं एंट्री करा प्लीज. नंबर सत्तावीस, नंबर अकरा, नंबर आठ.
त्याचबरोबर प्रामाणिकपणे कष्ट अ, अभ्यास आणि संजीवनीसारखी एज्युकेशनसारखी संस्था जर या मुलींच्या पाठीशी असेल तर निश्चितच मुलीसुद्धा आता उंच भरारी घेऊ शकतील. आणि जपानसारख्या अतिशय प्रगत देशामध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये सर्व देशामध्ये एक नंबरला असलेल्या जपानसारख्या देशामध्ये मोठ्या पगाराची नोकरी आपल्या शिर्डीतील अ, छोट्या गावातून त्या मुली जात आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. shirdi ग्रामस्थांना सार्थ अभिमान आहे आणि त्या निश्चितच आपलं यश संपादन करतील असं मला वाटतं. या दोघींनाही, संस्कृतीला आणि संज्ञाला माझ्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.